नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यामध्ये सध्या भीषण टंचाई आहे. गेले वर्षभर पावसानं दडी मारल्यामुळे जत तालुक्यामध्ये भयानक दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण तालुक्याची परिस्थिती पाहिली तर एकूण सत्तावीस साठवण तलाव आहेत, पैकी वीस तलावे ठणठणीत कोरडे, म्हणजे एकही थेंब पाणी नाही अशी परिस्थिती आहे. तालुक्यामध्ये जनावरांना चारा नाही, जनावरांना पिण्याचं पाणी नाही, शेतीला पाणी नाही, अशी अवस्था तालुक्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. जनावरे कर्नाटकमध्ये अन्य ठिकाणी विक्रीसाठी नेत आहेत, परंतु इथल्या प्रशासनाला जाग येत नाही. की आम्ही वेळोवेळी मागणी करीत आहोत की तालुक्यातील शेतकऱ्यांना तुम्ही त्या शेतकऱ्याची जनावर किती आहेत त्या पद्धतीनं शासनाने ठरवून दिलेल्याप्रमाणे त्यांना अनुदान द्यावं, चारा द्यावा, ही आमची भूमिका आहे. परंतु आज जून महिना आला तरी देखील शासन काही करायला तयार नाही. आज तालुक्यामध्ये शहाण्णव टँकरने पाणी पुरवठा चालू आहे. आज दूषित पाणी दिलं जात आहे. एक दो महिन्यापूर्वी देखील दूषित पाणी दिलं, त्यावेळी बी डी ओ संबंधित अधिकाऱ्यांनी तपासणी केली आणि अहवाल दिला, पाणी आम्ही स्वच्छ देतोय. परंतु मी तर असं म्हणेन, इथला जो पाणी पुरवठा विभाग आहे हे अधिकारी अगदी निर्डवलेले आहेत, त्यांना कशाचं सोयीसुतक नाही. ते फक्त जलजीवन योजना राबवायचं, त्यात कसे टक्केवारी पैसा मिळवता येईल, योजना पूर्णपणे निकृष्ट झालेली आहे. आणि आम्ही बऱ्याच वेळा प्रशासनाकडे मागणी केली या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे, परंतु सी ओ मॅडम अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. अशा अधिकाऱ्याची चौकशी होऊन तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, कारण जल जीवन योजना जर सक्सेस झाल्या तर तालुक्यातल्या जनतेला पाणी पिण्याचं मिळेल. परंतु ही भूमिका जिल्हा परिषदचे सी ओ घेत नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही वेळोवेळी Republican Party of India Athawale गट तालुक्याच्या प्रश्नासाठी मंडलनीय चारा द्यावा, चारा डेपो सुरू करण्यात यावीत अशी आमची मागणी आहे, पण प्रशासन दखल घेत नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये सर्वच पक्षाच्या नेते मंडळींनी, पदाधिकाऱ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये शेतीसाठी पाणी, जनावरांच्यासाठी चारा मिळवण्यासाठी आपण सर्व नेते मंडळी एकत्रित येऊन तालुक्यातल्या भल्यासाठी प्रयत्न करूया. आणि वंचित जी गावं आहेत, जवळजवळ पासष्ट वंचित गाव आहेत म्हैसाळपासून, आज देखील पूर्व भागात पाणी नाही. तर माझी विनंती आहे की जे काही गावं वंचित आहेत त्यांना म्हैसाळचं पाणी मिळावं ही भूमिका ठेवून आपण सर्वांनी काम करूया. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण तातडीनं जनावरांना चारा आणि पिण्याचं पाणी द्यावं ही रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. अन्यथा येत्या काळामध्ये आम्ही जत तहसील प्रांत कार्यालयावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.